नमस्कार मंडळी, मी आत्ता चाललोय. कुठे चाललोय याला माहित नाही, पण मला माहिती आहे. मी इकडे चाललोय एका माझ्या मित्राने एक दुकान शॉप चालू केलंय आणि त्याचा आज ओपनिंग आहे, उद्घाटन सोहळा समारंभ आहे आणि त्याने मला आमंत्रण दिलंय की तू ये म्हणून. तर मग मी चाललोय. ह्याला तुम्ही ओळखतच असाल, नाही ओळखत आहे स्वप्नील सनगरे. बघा चष्मा विष्मा घालून कसा दिसतो. तर आता बाईक आमची इथं आहे, बाईक काढणार आणि नंतर आम्ही चाललोय, बघूया. आणि हे बापगावला आहे, कल्याणमध्ये आलं, कल्याण वेस्टला आलं बापगाव. आणि बापगाव नाका आहे आणि बापगाव नाक्यावरून एक 10 ते 20 मीटरवरती हे लोकेशन आहे. तर चला जाऊया. आता मी बापगाव नाक्याला पोहोचलोय. बघा बापगाव नाका, आणि हा डायरेक्ट सावध नाक्यावरून सरळ याला जातो नाशिक रोडला, आणि हा इकडे कल्याण स्टेशनला जातो. आणि हा इथून इंडस्ट्री एरिया आहे, वेअर हाऊस वगैरे. इथून एक 10 ते 20 मीटरच्या अंतरावरती हे शॉप आहे, दुकान आहे. मी तिकडे घेऊन चाललोय. मंडळी, बापगाव जो नाका आहे तिथून एक 10 ते 20 मीटरच्या अंतरावरती आपण लोकेशनला आलो आणि हे तुम्ही बघू शकता श्री म्हसोबा स्नॅक्स अँड खानावळ. इथं बोर्ड देखील लावलेलं दिसतंय. हे बघा इथं बोर्ड आहे, ह्या साईडला दाखवा सर.
अरे नासिर भाई आजा आजा,
त्याच्यानंतर हे लोकेशन दाखवतो. हे बघा बापगावचं पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशन आहे.
क्या बोल रहे हो?
त्याच्या बाजूलाच एक पोलीस स्टेशनला रोड जातो, त्याच्या बाजूलाच हे बिल्डिंग आहे आणि हे बिल्डिंगच्या लागूनच श्री म्हसोबा अमृततुल्य चहा स्नॅक्स अँड खानावळ.
अरे बस क्या भाई, बैठो बैठो बाहर बैठो, इधर बैठो. लाइट गया ना, अभी गया लाइट. अरे बजा के देखो, हैरान हो जाओगे.
आमच्या येथे घरगुती पद्धतीचे जेवण मिळेल.
ओ पहले से मेरे घर पे था,
आपण शॉपमध्ये जाऊया आणि तिथले जे माझा मित्र आहे त्यानं हे शॉप चालू केलंय, दुकान चालू केलं.
कल से
आपल्या मराठी माणसाने, मराठी बांधवाने आपल्या दुकान चालू केलंय. नक्की सपोर्ट करा त्याला आणि तुम्ही देखील अशाच पद्धतीने प्रयत्न करा किंवा स्वतः दुकान चालू करण्याचा प्रयत्न करा.
नहीं नहीं, अभी खाना पीना सब कल से चालू होएगा. आज
तर आपण जाऊया आता दुकानामध्ये.
आज आज खाली हो. हाँ
तर हे आहेत माझे मित्र, यांनी दुकान चालू केलंय. माझा मित्र आहे आनंद राऊत आणि त्यानं आज बापगाव नाकापासून एक 10 ते 20 मीटरच्या अंतरावरती त्यानं दुकान चालू केलंय. आणि आपला मराठी माणूस आहे, मराठी बांधव आहे, कुठेतरी पुढे चालला पाहिजे असं मला वाटतं. तर तुम्ही देखील सपोर्ट करा आणि अशाच पद्धतीनं तुम्ही देखील चालू करा.
आकाश दिलीप,
तर आपण त्याच्याशी जरा गप्पा गोष्टी किंवा त्यानं आजच उद्घाटन आहे आणि आज लक्ष्मीपूजन आहे. माझ्याकडून तुम्हाला तुमच्या सर्व परिवाराला लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, दीपावलीच्या शुभेच्छा. आपण आता त्याच्याशी संवाद साधूया.
आनंद नमस्कार, धन्यवाद. हा आज चहाचा किंवा स्नॅक्सचा जे काय चालू केलंय त्याच्याबद्दल तुला माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि दिवाळीच्या महालक्ष्मीच्या महालक्ष्मी पूजेच्या किंवा आज महालक्ष्मी पूजा तू दुकानाच्या निमित्तानं ओपनिंग केले, तर सर्व तुझं हे जे दुकान आहे ते चांगल्या पद्धतीने चालू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि असंच धंदा व्यवस्थित किंवा लक्ष दे. आणि आमचे जे बांधव जे कोण व्ह्युअर बघत असतील त्यांना देखील मी सांगतो की हा माझा मित्र, त्याला जर इथं आजूबाजूला तुम्ही राहत असाल तर इथं या चहा देखील मी आता त्याचा प्यायला वगैरे किंवा समोसे वगैरे खाल्ले तर एकदम उत्तम पद्धतीचा आणि क्वालिटी पद्धतीचा आहे.
चलो नासर भाई,
तर आपण त्यालाच विचारूया की काय काय असणार आहे शॉपमध्ये. आणि तर सकाळपासून आणि कसं वगैरे तुझं शेड्यूल कसं असणार आहे, सकाळी वगैरे नाश्ता वगैरे असणार आहे ते काय कशा पद्धतीने असणार आहे?
आपलं सकाळी 7 वाजता दुकान खोलेल. त्याच्यामध्ये आपलं सकाळी हे बघा छत्री स्टॉल वगैरे ठेवलेलं आहे.
ओके
तर इकडे कसं आपलं वडापाव, समोसा पाव आणि पोहे, उपमा वगैरे हे सर्व असणार.
ओके
आणि दूध, मिसळ पाव वगैरे हे तर आपलं दिवसभर असणार.
ओके
बाकी दिवसभर आपलं वडापाव, चहा वगैरे हे तर कंटिन्यू चालू राहणार.
ओके. अच्छा, अजून म्हणजे दुकान वगैरे कशा पद्धतीने सजवलं वगैरे आपण दाखवूया का व्ह्युअरला वगैरे?
हा, दाखवून द्या ना.
हा, जर जरा हे सर दाखवतील तर तुम्ही सांगा कशा पद्धतीत काय वगैरे.
हा,
तर तुम्ही बसण्यासाठी वगैरे व्यवस्था आहे का?
बसण्यासाठी हा व्यवस्था वगैरे आहे. तुम्हाला हे बघा टेबल दिले, खालती खुर्च्या वगैरे तुम्ही लावू शकता. आणि बाकी कस्टमर म्हणजे ज्या टायमाला कस्टमर वगैरे येईल तर हे बघा आपण तर कसं म्हणजे कस्टमर जे वडापाव वगैरे खायला त्यांना थंड वगैरे काय भेटणार नाही, पूर्ण गरम भेटेल.
अच्छा, ओके.
कारण कंटेनर आपलं ओव्हन वगैरे ठेवलेलं आहे.
ओव्हन वगैरे ठेवलंय. अच्छा, ओके.
बाकी बसायला वगैरे जागा वगैरे आहे इकडे, टेबलवरती ठेवून आपण बसू शकतो इकडे.
अच्छा, ओके.
हे बघा.
तुम्ही मंडळी बघू शकता आताच आज ओपनिंग केलं आहे, लक्ष्मीपूजन वगैरे केलेलं आहे पूर्ण इथं तुम्ही बघू शकता. त्यानंतर चहा वगैरे असणार आहे, सकाळचा स्नॅक्स असणार आहे, दुपारचं जेवण वगैरे असणार आहे, संध्याकाळचं देखील स्नॅक्स वगैरे असणार आहे. तर अजून काय सांगशील जे आपले मराठी बांधव किंवा व्ह्युअर जे बघत असतील त्यांना काय संदेश द्याल?
ते सांगा की कोणाची गुलामगिरी करण्यापेक्षा तुम्ही थोडे पैसे टाकून थोडासा छोटासा बिझनेस वगैरे असं ना, छोटासा बिझनेस करा.
आणि आपल्या माणसाला सपोर्ट करा, जेणेकरून ज्यावेळेला आपला मराठी माणूस आपल्याला जेव्हा सपोर्ट करेल तेव्हाच आपला माणूस पुढे जाईल, बरोबर ना?
हा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. हा, पुढे जाणार. हा बरोबर.
अच्छा, ओके. हा देखील माझा मित्र आहे
आकाश वाकडे.
आकाश. हा आपला मित्र आहे आकाश. आकाश, कसं वाटतं आपल्या मित्रानं शॉप चालू केले, दुकान चालू केले स्नॅक्सचं वगैरे, कसं वाटतंय?
मला अत्यंत आनंद होतोय का त्यांनी हॉटेलपासून आता सुरुवात केलेली आहे. आणि कसं अगोदर तो डिलिव्हरीचं काम करायचा, तर डिलिव्हरीमध्ये जाम मेहनत होती. आता कसं त्याला थोडं म्हणजे हॉटेल लाईनमध्ये उतरला तो, तर चांगली गोष्ट आहे. तर माझ्या पण त्याला शुभेच्छा आहे का तो पुढे चालून आणखीन मोठं हॉटेल वगैरे ओपन करावं. पण आता कसं सध्या छोट्यापासून स्टार्ट केलं त्यांनी.
आणि आपला जो मराठी बांधव जो बघत असेल त्याला काय सांगाल?
मराठी बांधवांना एकच सांगेल का कसं आहे, धंदा धंदा असतो, कुठला पण छोटा धंदा असला तरी आपण छोट्या व्यवसायापासून सुरुवात केली पाहिजे. आणि कसं आहे, रिस्क घेतली पाहिजे, थोडी थोडी रिस्क घेतली तर कसा माणूस थोडा पुढे जातो.
नक्कीच नक्कीच, मी पण तेच सांगेल की ह्या मित्राने आमच्या चालू केलं आहे तसं तुम्ही काहीतरी चालू करा आणि सक्सेस करा व्हा. आणि मला एवढंच सांगणं आहे की आपला मराठा माणूस जर काही करत असेल तर त्याला सपोर्ट करा, त्याच्याकडून काही ना काही खरेदी करा, तेव्हाच तो आपला मराठी माणूस पुढे जाणार.
हो, नक्की नक्की नक्की.
नक्कीच ना? ओके,
आपल्या माणसाला उलट जशा कशा पण प्रकारे जशी मदत होईल तशी मदत केली पाहिजे आणि जास्तीत जास्त मराठी माणसाकडून खरेदी केली पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे.
बरोबर. ओके, धन्यवाद धन्यवाद. ते दादा बसले समोसा खाताय. दादा समोसा कसा आहे क्वालिटी? ओके मंडळी, मी तुम्हाला बाहेरून देखील दाखवतो कशा पद्धतीने हे दुकान सजवलं किंवा बनवलंय. एक आपला छोटा मराठी माणूस किंवा आपला मराठी माणूस एक काहीतरी करतो तर त्याला नक्कीच सपोर्ट करा. हे बघा अशा पद्धतीचं दुकान आहे आणि तुम्ही बघू शकता बाजूला एक पोलीस स्टेशन आहे, बापगावचं पोलीस स्टेशन आहे, त्याच्या बाजूलाच हे बिल्डिंग आहे आणि बिल्डिंगचा जो पहिला गाला आहे श्री म्हसोबा खानावळ अमृततुल्य चहा स्नॅक्स आणि खानावळ हे दुकान आहे. जरूर व्हिजिट करा आणि आपल्या माणसाला आपल्याकडून आपल्या माणसाकडून नक्कीच खरेदी करा.
कुठे गेला तुझ्या डब्या कुठे? ये इमाल, पूजा झाली का लगेच दूध चालू करा. तो दूध दूध उतू दे. चालू केला. उचल ना, 5-6 हजार होतोच ना.
अरे तू पैसे वैसे नको देऊ, राहू दे.
नाही नाही नाही, नाही त्याच्यामध्ये कोलावाला इंडियन प्रोडक्ट आहे ना आपला, याचा आहे ना, अंबानीचा आहे ना.
हा हा, काल मी असं टाइमपाससाठी बघितलंय.
पहिले गिरायक आलेला आहे. <laughs> पैसे पहिले गिरायक आलेला आहे,
हे विठ्ठलवाडी कोण आला?
पहिले गिरायक आलेला आहे.
पहिले
हे मालिक आहेत.
हे घे पैसे घे, मम्मीला घे पैसे ठेव, पैसे ठेव.
याला रिटर्न द्यावं लागेल ना का?
उधर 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 ये रेट के लिए है.
अजून किधर लिया?